Jalna जिल्ह्यात वायुवेग पथकाचं कौतुकास्पद काम, अवैध वाहतूक करणाऱ्यांवर आरटीओची धडक कारवाई, वाळू माफिया आणि अवैध वाहतूकदारांचे धाबे दणाणले. वाळू माफियांच्या वतीनं वायुवेग पथकावर राजकीय दबाव आणण्याचा असफल प्रयत्न, वाळू माफियांच्या वतीनं पथकावर बिनबुडाचे आरोप करण्यास सुरुवात. जालना जिल्हा प्रशासनानं सुरू केलेले वायुवेग पथक अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करून जीव वाचवण्यात अग्रेसर ठरत आहे. आतापर्यंतच्या अनेक गंभीर अपघातांमध्ये या पथकानं दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता कौतुकास्पद ठरत असून नागरिकांचा विश्वास जिंकण्यात पथक यशस्वी ठरलंय. महामार्गावर अपघात झाल्यानंतर पथकानं घटनास्थळी तातडीनं धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण भागात झालेल्या एका भीषण अपघातातही योग्य वेळी प्राथमिक उपचार आणि वेळेवर हॉस्पिटलपर्यंत पोहोचवल्यानं अपघातग्रस्तांचं प्राण वाचले. अपघातग्रस्तांसाठी हे पथक म्हणजे जीवनदायी ठरत आहे, असं प्रत्यक्ष अनुभवातून स्पष्ट झालंय. वायुवेग पथक अपघातग्रस्तांना मदत करण्याबरोबरच वाहतूक शिस्त राखणे व नियमांचं पालन सुनिश्चित करणे यासाठीही सक्रिय आहे. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदी, पातरवाला बुद्रुक, पाचोड, शहागड, मंठा, हसनाबाद आणि राजूर परिसरात विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तब्बल अडतीस टिप्पर वाहनांवर कारवाई करून पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच तीन वाहनं थेट जप्त करण्यात आली. क्षमतेपेक्षा जास्त वाळू वाहतूक, विनापरवाना व विना नोंदणी वाहने, विमारहित व कालबाह्य फिटनेस प्रमाणपत्र असलेली वाहनं, धोकादायक चमकदार लाईट्स व विना रिफ्लेक्टर वाहनं इत्यादी कारवाई मोटर वाहन निरीक्षक भीमराज नागरे, श्रीमती संजीवनी चोपडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अमोल राजपूत, राजकुमार मुंडे, श्रीमती राधा साळुंके आणि चालक आसाराम घुले, भागवत पारिसकर यांच्या पथकानं केली. नियमभंग करणाऱ्यांवर सातत्यानं कारवाई होणार असल्याचं सांगण्यात आले. या मोहिमेबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांनी सांगितले की वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर अशाच प्रकारच्या सातत्यपूर्ण कारवायाही पुढे केल्या जातील. नागरिकांनी कायद्याचं पालन करून सुरक्षिततेस हातभार लावावा. जालना जिल्ह्यातील या धडक कारवाया आणि वायुवेग पथकाचे अपघातग्रस्तांना दिलेलं जीवनदायी सहकार्य यामुळे एकीकडे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे, तर दुसरीकडे वाहतूक शिस्तीबाबत नागरिकांमध्ये सजगता वाढत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान वायुवेग पथकाच्या धडाकेबाज कारवाया चालू असून त्यामुळे वाळू माफिया आणि अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांचे धाबे दणाणले असून पथकावर राजकीय दबाव आणण्याचा असफल प्रयत्न होत आहे. राजकीय दबावाला बळी पडत नसल्याचं पाहून काही अवैध वाहतूक चालकांनी वायुवेग पथकावर बिनबुडाचे आरोप करण्यास सुरुवात केली असून त्यांचा कोणत्याही राजकीय दबावाला आणि आरोपाला बळी न पडता पथकाची धडाकेबाज कारवाई चालू आहे.
नाही झालं ना, खूप निघून जाते ते.
तवाच पळून जाते ते.
नाही नाही, इकडची पण येते ना गाडी. हा, येते ना, गाडी बोलवली हे नाही, बोलवली गाडी.
का नाही?